ट्रायपॉडवरून काढ पहिल्यांदा.
तर आम्ही लहानपणापासूनच दरवर्षी आमच्या इथे येतो.
पोलीस कर्मचारी संदेश करंगुटकर पोलीस नियंत्रण कक्ष येथे यायचे आहे.
आमच्या कोकणामध्ये ह्या जत्रेंचं एक आगळं वेगळं महत्त्व आहे आणि ह्या जत्रेंमुळे एकंदरीत गाव एकत्र येतो. त्याच्यामुळे mumbai चे आमचे सगळे नातेवाईक आमच्या गावाकडे येतात आणि एक वेगळं भक्तिमय वातावरण त्या त्या गावामध्ये पाहायला मिळतं.
होमगार्ड मोरे कासले, होमगार्ड मोरे आणि कासले पोलीस नियंत्रण कक्ष येथे येतील.
आंगणेवाडीची जत्रा ही एक वेगळी आणि एक वेगळं महत्त्व असलेली आमची ही जत्रा आहे. वर्षानुवर्ष इथे भाविक mumbai तून, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून इथे भराडी देवीचं दर्शन घेण्यासाठी येतात आणि आम्हीही सालाबादप्रमाणे न चुकता आईचं दर्शन घेण्यासाठी इथे आलेलो आहे आणि नतमस्तक झालेलो आहे.
काय गाराणं घातलं तुम्ही? काय गाराणं घातलं?
आईने जेव्हा जेव्हा काय मागितलेलं आहे भरघोस दिलेला आहे, भरभरून दिलेला आहे.
हर्षल प्रकाश साचे, हर्षल प्रकाश साचे, आपले वडील प्रकाश पुनाजी साचे पोलीस नियंत्रण कक्ष येथे आपली वाट पाहत आहेत.
आणि 2024 वर्ष हा भराडी देवीने आम्हा राणे कुटुंबीय असो, आमचा भारतीय जनता पक्ष असो, आम्हाला सगळ्यांना भरभरून दिलेला आहे.
हर्षल प्रकाश साचे.
आज आमच्या हिंदू धर्माचं रक्षण करणारे सगळेच्या सगळे सत्तेमध्ये आहेत आणि तोच आईचा खरा आशीर्वाद आम्हाला मिळालेला आहे.
दया आंगणे, दया आंगणे, आपले राकेश यादव पोलीस नियंत्रण कक्ष येथे वाट पाहत आहेत.
आमच्या धर्माकडे वाकड्या नजरेने बघणाऱ्या सगळ्या लोकांना आईने घरी बसवलं आहे आणि म्हणून आईचा आभार मानण्यासाठी आज ह्या वर्षी मी आलेलो आहे.
दया आंगणे, आपली राकेश यादव पोलीस नियंत्रण कक्ष येथे वाट पाहत आहेत.